साधारण एकोणीस वर्षाची मुलगी एका म्हणजे नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असते आणि तिचा रिझ्युमे, बायोडाटा ती सगळी प्रत्येक वेबसाईटवरती, प्रत्येक सोशल मीडियावरती ती अपलोड करत असते, जेणेकरून तिला लवकरात लवकर नोकरीसाठी कॉल येईल. आणि अशातच तिला एके दिवशी एका फायनान्स कंपनीमधून नोकरीसाठी इंटरव्ह्यूसाठी कॉल येतो. त्यावरती ती इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूसाठी जाते आणि इंटरव्ह्यूमध्ये ती खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या प्रश्नांची उत्तरे वगैरे देते. आणि ज्या पद्ध ज्या पद्धतीने ते इंटरव्ह्यूमध्ये तिने सांगितलं होतं की मी माझं पूर्ण मन लावून आणि माझं पूर्ण कौशल्य वापरून या कंपनीमध्ये काम करणं आणि या कंपनीला पुढे जाण्यासाठी मदत, म्हणजे जेवढी मदत होईल तेवढी मी माझ्या कामाच्या माध्यमातून करेन. अशा पद्धतीने जिने जेव्हा इन जे जसं इंटरव्ह्यूमध्ये तिने सांगितलं होतं त्या पद्धतीने ती तिथे काम करते. तिचं सिलेक्शन झाल्यानंतर त्या पद्धतीनेच ती काम काम सुरुवात करते कामाला. आणि त्यानंतर ती असं म्हणजे ती एवढं मन लावून काम करत असते की आणि अशी तिच्या कामामध्ये चूक काढायला ज त्या त्यांच्या सिनियरला जागाच नसते. आणि तिचं काम बघून तिचे तिचे बॉस देखील तिच्यावरती खूप खुश असतात. तिच्या कामामुळेच ते बॉस आणि ती मुलगी एकमेकाच्या जास्त संपर्कात येऊ लागतात आणि अशातच त्यांच्या त्यांच्यामध्ये कधी रिलेशनशिप तयार होतं हे त्या दोघांनाही कळत नाही. आणि त्यांच्या त्यानंतर त्या दोघांमध्ये देखील शारीरिक संबंध प्रस्थापित होतात. तिच्या बॉसचं वय तिच्यापेक्षा जास्त होतं आणि त्याचं त लग्न पण झालेलं होतं आणि त्याला मुले देखील होती. हे माहीत असूनसुद्धा ते दोघं शारीरिक संबंध प्रस्थापित करतात आणि त्यांचं एक नवीन रिलेशन तयार होतं. आणि जेव्हा त्यांच्यामध्ये एक तिसऱ्या व्यक्तीचा एंट्री होते तेव्हा एकाचा मृत्यू होतो, म्हणजे एकाचा खून होतो. आणि खून झाल्यानंतर त्याचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून नऊशे चौऱ्याहत्तर किलोमीटर दूर कुठेतरी नेऊन ते फेकतात. तर नमस्कार मित्रांनो, गणेश क्रिएशन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर ही सत्य घटना आहे दोन हजार वीस सालची आणि ही घटना आहे भारताची राजधानी दिल्ली येथील. तर तेरा नोव्हेंबर दोन हजार वीस दोन हजार वीसला नीरज नीरज गुप्ता म्हणून जे व्यक्ती असतात ते गायब होतात. म्हणजे ते खूप वेळ झाला घरी परतलेलेच नसतात. त्यानंतर त्यांची त्याची जी बायको असते ती म्हणजे चिंतेत पडते की आपले पती कुठे गेले म्हणून. त्यानंतर ती त्या फोन वगैरे लावत असते, पण फोनचा काही रिप्लाय नसतो. आणि त्यानंतर तिच्या त्यांच्या मित्रांना देखील ती फोन वगैरे लावत असते, तरी पण त्याचा काही त्याचा काही पत्ता नसतो. त्यानंतर ते त्याचा मित्र, त्याचा एक खास मित्र ते घरी येतो आणि त्यानंतर तो त्याच्या बायकोला म्हणतो की आता त तुम्ही काही काळजी करू नका, तो कुठे गेला आहे याचा मी शोध घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्याची माहिती समजेल तसं मी तुम्हाला लगेच कळवतो, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आणि मी मी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. आणि तो तसा म्हणतो आणि तो त्याचा शोध घेण्यासाठी बाहेर पडतो.
पण पूर्ण एक दिवस निघून जातो तरीही त्याचा काही शोध लागतच नाही. मग तो त्याचा मित्र आहे तो काय ठरवतो की आता आपण असं शोधत बसण्यात काय अर्थ नाही. त्यानंतर तो पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवतो की माझा मित्र नीरज गुप्ता हा हा कालपासूनच गायब आहे आणि घरी पोचलेला नाही आणि त्याचं आत्ताच्या सध्याच्या घडीला वय सेहेचाळीस वर्ष असे असेल आणि त्याला शोधण्यामध्ये तुम्ही प्लीज माझी मदत करा. आणि जेव्हा पोलीस त्याची सगळं वृत्तांत ऐकतात तेव्हा ते पोलीस देखील मदत करायला तयार होतात. तर आता तेरा नोव्हेंबर पण जातो. तेरा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर, पंधरा नोव्हेंबर, सोळा नोव्हेंबर, सतरा नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबरचा दिवस उजाडतो. आणि त्यानंतर त्या नीरज गुप्ताच्या पत्नीला एक गोष्ट आठवते आणि ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना असं सांगते की सर, आमच्या कंपनीमध्ये एक मुलगी कामाला होती आणि ती बरं जेव्हापासून माझे पती गायब झाले तेव्हापासून तिने काही फोन वगैरे केला नाही किंवा त्यांना शोधण्याचा तिने प्रयत्न देखील केला नाही किंवा त्यांची चौकशी करण्याचा देखील तिने प्रयत्न केला नाही. आणि ह्याच्या आधी ती आमच्या घरी तिचं येणं जाणं असायचं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती आम्हाला मदत करत असायची. पण जेव्हापासून ते माझे पती गायब झाले आहेत तेव्हापासून तिने काही संपर्कच केलेला नाही आणि मला तिच्यावरती संशय येत आहे. मग ह्या सगळ्या घटनेनंतर पोलीस देखील त्या मुलीच्या घरी जातात आणि तिथे तिथे जाऊन ते सगळे विचारपूस करतात. आणि विचारपूस करताना जेव्हा पोलीस आपल्या पद्धतीने प्रश्न वगैरे विचारतात आणि जेव्हा पोलीस त्यांच्या तिच्यावरती दबाव टाकतात तेव्हा ती सगळं सगळी घडलेला घटनाक्रम सगळा सांगते. आणि याच्यामध्ये तीन व्यक्तींचं नाव समोर येतं. तीन व्यक्ती म्हणजे स्वतः ती मुलगी जी बॉससोबत जिचं अफेअर होत होती ती म्हणजे तिचं नाव फैजल खान, त्यानंतर त्या फैजल खानची आई आणि त्यानंतर तिचा होणारा नवरा म्हणजे त्याचं नाव जावेद असतं. या तिघांचं नाव समोर येतं. मग ही मुलगी सगळा घटनाक्रम सांगू लागते. दहा वर्षापूर्वीपासून ह्या लोकांचं ह्या दोघांचं रिलेशनशिप चालू होतं. दहा वर्षापूर्वी जेव्हा ही कंपनीमध्ये जॉईन झाली होती तेव्हा तिला माहीत होतं की हे जे बॉस शा म्हणजे त्यांचं लग्न झालं आहे तरीसुद्धा ह्या दोघांचं रिलेशनशिप चालूच असतं. तब्बल दहा वर्ष यांचं रिलेशनशिप चालू असतं. आणि आत्ताच्या घडीला जेव्हा हिचं वय वाढू लागतं तेव्हा तिच्या आय त्या मुलगीचे आईवडील तिच्यावरती दबाव टाकू लागतात की तुझं आता लग्न के तुला आता लग्न केलं पाहिजे आणि तुझं आता वय बऱ्यापैकी झालेलं आहे आणि लवकरच तुला लग्न केलं पाहिजे. त्यावरती ती घर घरच्या लोकांना ती टाळत असते आणि लग्नाचा विषय ती टाळत असते आणि सांगत असते की मला काही लग्न वगैरे करायचं नाही. त्यानंतर ती सगळा घटनाक्रम आपल्या त्या बॉसला जाऊन सांगते की आता आपलं हे नातं काय जास्त दिवस टिकणार नाही आणि आपलं माझ्या घरचे माझ्या लग्नासाठी मला विचारत आहे आणि मी आता मी आता त्यांना जास्त वेळ थांबवू शकत नाही. त्यावरती तो असं म्हणतो की ठीक आहे, मी तुझ्या घरी येऊन तुझ्या आईवडिलांच्या आईला आईशी मी बोलतो. त्यानंतर तो घरी येतो आणि घरी आल्यानंतर तो असं त्यांची बातचीत वगैरे सुरूच असते, त्यांचं बोलणं चालू असतं. आणि त्यानंतर बोलता बोलताच त्यांचा त्यांच्यात वाद सुरू होतो आणि वाद इतका टोकाला जातो की तिथेच पडलेली एक वीट घेते आणि त्याची त्या मुलगीची आई त्या बॉसच्या डोक्यामध्ये मारते. आणि त्यानंतर बॉस तिथं तो तो नीरज गुप्ता असतो तो खाली कोसळतो आणि तेवढ्यातच ति तिचा जो होणारा नवरा असतो नीर कोण तिचा नवरा जो जावेद तो त्याची देखील तिथे एंट्री होते आणि तो देखील त्यामध्ये सामील होतो आणि तो देखील स्वयंपाकघरात जाऊन चाकू घेऊन येऊन त्याच्यावरती अनेक वार करतो आणि त्यानंतर एकटा व्यक्ती त्या दोघांच्या पुढे किंवा तिघांच्या पुढे शक्तिहीन ठरतो आणि जमिनीवर कोसळतो आणि जास्त त्याला रॉडने देखील ते मारण्यात येतं आणि अशा पद्धतीने मग त्याचा मृत्यू होतो. तर त्याचा मृत्यू झाल्यानंतर हे तिघेजण विचार करू लागतात की आता ह्याच्या मृतदेहाचं करायचं तरी काय. मग त्यानंतर ते तो जो जावेद असतो तो रेल्वे स्टेशन रेल्वेमध्ये कामाला असतो, त्यामुळे तो असा विचार करतो की आपण ह्या मृतदेहाला एका सुटकेसमध्ये तुकडे तुकडे करून पॅक करू, इथून कुठेतरी लांब दूरवर ठिकाणी नेऊन फेकून देऊया, म्हणजे जरी पोलिसांना हा मृतदेह सापडला तरी कोणी ओळखू शकणार नाही की हा कोण आहे म्हणून. मग त्यानंतर सुटकेस वगैरे मागवण्यात आणण्यात येतो आणि त्यानंतर त्या मृतदेहाचे छोटे छोटे तुकडे करून त्या बॅगमध्ये भरून तो रेल्वे स्टेशनमध्ये घे रेल्वेमध्ये घेऊन जातो. कारण त्याला तो रेल्वेमध्ये काम करत असल्याने त्याला सगळं माहीत असतं की कोणत्या दिवशी कुठल्या बाजूने आपण गेलं पाहिजे, जिथे चेकिंग वगैरे नसतं अशा ठिक अशा बाजूनेच तो जातो. आणि तिथे गेल्यानंतर तेथील काही कर्मचारी त्याला विचारतात की एवढी मोठी सुटकेस घेऊन कुठे जात आहेस, तेव्हा तो तेव्हा तो असं सांगतो की आता मी ज्या ठिकाणी जाणार त्यामुळे ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणी किती दिवस मला कामासाठी थांबता थांबावं लागेल हे काही सांगू शकत नाही, त्यामुळे मी माझं सगळं काही मला जे गरजेचं आहे ते सामान घेऊन मी चाललो आहे. त्यानंतर तो दिल्ली दिल्ली ओलांडून पुढच्या गुजरातमध्ये जातात आणि गुजरातमध्ये एका ठिकाणी रेल्वे थांबल्यानंतर तो तो सुटकेस आहे तो तिथे फेकून देतो आणि फेकल्यानंतर गुजरातमधील पोलीस देखील पोलिसांना लोकल पोलिसांना समजते की अशा केसमध्ये मृतदेह आहे आणि ते सगळीकडे वायरलेस करतात की सगळ्या आजूबाजूच्या ठिकाणी वायरलेस करतात की अशा ठिक अशा पद्धतीचा मृतदेह सापडले आहे आणि कोणाला काही माहिती असेल तर पोलीस स्टेशनशी संपर्क साधा, त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल. अशा पद्धतीने गुजरातचे पोलीस कामाला त्या पद्धतीने त्या तिघांवरती पोलीस गुन्हा दाखल करतात आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये त्यांना तुरुंगात पाठवतात. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.